15 वर्षाखालील पोदार चषक स्पर्धेत पोदार स्कूलच्या खेळाडूंची विविध खेळात बाजी. सांगलीच्या पोदार इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज सांगली येथे विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले गेले होते. शाळेमध्ये दिनांक 22 व 23 मार्च या 2 दिवशी फुटबॉल, हँडबॉल व बास्केटबॉल या खेळांचे आयोजन केले गेले. पोदार इंटरनॅशनल स्कूलने आयोजित 15 वर्षाखालील आंतरशालेय पोदार चषक स्पर्धेत पोदार स्कूलच्या खेळाडूंनी फुटबॉल, बास्केटबॉल व हँडबॉल स्पर्धेत अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकावर आपले नाव कोरले. फुटबॉलमध्ये पोदार इंटरनॅशनल स्कूलचा अंतिम सामना स्कूल ऑफ फुटबॉल मिरज संघाशी झाला. या सामन्यात पोदार इंटरनॅशनल स्कूलने द्वितीय क्रमांक पटकावला. फुटबॉल स्पर्धेत उत्कृष्ट खेळाडू म्हणून धैर्यशील पाटीलला पुरस्कार देण्यात आला. बास्केटबॉल खेळात मुलांच्या व मुलींच्या संघाने अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला. बास्केटबॉल खेळात परी माळी व वेदांत कांबळे यांना उत्कृष्ट खेळाडू म्हणून पुरस्कार देण्यात आला. हँडबॉल स्पर्धेत मुलांचा व मुलींचा अंतिम सामना रोमहर्षक असा पार पडला. दोन्ही सामन्यात पोदार स्कूल विरुद्ध दामाणे हायस्कूल सांगली अशी लढत झाली. मुलांच्या संघाने 7-5 अशा फरकाने जिंकून पोदार स्कूलने प्रथम क्रमांक मिळवला, तर मुलींच्या संघाने उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय क्रमांक पटकावला. अद्वैता वामन व संस्पर्श भोपळे यांची उत्कृष्ट गोलकीपर म्हणून पुरस्कार देण्यात आला. सांगली जिल्हा क्रीडा मार्गदर्शक सौ आरती शेवाळे यांच्या हस्ते फुटबॉल स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडला. मुलांनी शालेय अभ्यासक्रमाबरोबर विविध खेळाकडे लक्ष दिले पाहिजे. आजच्या स्पर्धेच्या युगात क्रीडा क्षेत्रात सुद्धा बऱ्याच व्यवसायाच्या संधी उपलब्ध आहेत. आजच्या मुलांनी व्यायाम करून तंदुरुस्त राहिले पाहिजे, असे सौ आरती शेवाळे म्हणाल्या. तसेच बास्केटबॉल व हँडबॉल स्पर्धेचे उद्घाटन छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे क्रीडा व शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख तसेच आंतरराष्ट्रीय FIBA पंच श्री शरद बनसोडे सर यांनी केले. मुलांना मार्गदर्शन केले. त्यांनी अंतराळवीर सुनीता विल्यमचे उदाहरण दिले. आयुष्यात संयम किती महत्त्वाचा आहे आणि तो खेळातही कसा वापरता येईल यावर चांगले मार्गदर्शन केले. शाळेचे प्राचार्य श्री जी. बी. पाटील, उपप्राचार्य सौ विद्या आवटे, क्रीडा प्रमुख श्री सुजित वाघमोडे, सर्व क्रीडा शिक्षक, हँडबॉल प्रशिक्षक श्री स्वप्नील मोरे, फुटबॉल प्रशिक्षक श्री आसिफ सारवान, बास्केटबॉल प्रशिक्षक श्री स्वप्नील खतकर यांचे मार्गदर्शन लाभले.